संपूर्ण राज्यात सुप्रसिद्ध असलेले पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र Shingve Keshav येथील स्वयंभू श्री गुरुदत्त यांचे प्रकट स्थान म्हणून संपूर्ण राज्यात ओळखल्या जाणाऱ्या श्री दत्त देवस्थान या ठिकाणी Datta Jayanti निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे बघायला मिळाले. सुमारे 60 वर्षांपूर्वी येथे श्री गुरुदत्तांनी प्रगट होऊन येथील ब्रह्मकुमारी वत्सला अक्का साबळे यांना साक्षात्कार दिला आणि त्यानंतर औदुंबर वृक्षात लुप्त पावल्याची आख्यायिका या ठिकाणी प्रचलित आहे. तेव्हापासून आज तागायत याच औदुंबर वृक्षाची श्री दत्तांच्या स्वरूपात दररोज पूजा अर्चा केली जाते. Datta Jayanti निमित्त या ठिकाणी गुरुवारी पहाटे 4 ते 6 या वेळेत गावकरी मंडळींच्या उपस्थितीत काकड आरती व श्री दत्त अभिषेक पार पडला. त्यानंतर सकाळी 9 वाजता पारंपरिक कावड मिरवणूक व त्यानंतर 10:30 वाजेपासून महाअभिषेक विधी पार पडले व दुपारी 1 वाजता महाआरतीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. नयनरम्य अशा रंगीत शोभेच्या दारूच्या आतिषबाजीने परिसर दुमदुमून गेला. रात्री 9 वाजता भाविकांच्या मनोरंजनासाठी सोनाली पाटील यांच्या ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपन्न झाला. या दरम्यान यात्रेनिमित्त देवस्थान समितीच्या वतीने अहिल्यानगर पतपेढीच्या सहकार्याने दिवसभर रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी कलाकारांच्या हजेऱ्या होऊन सायंकाळी 4 ते 6:30 या दरम्यान जंगी कुस्त्यांच्या हंगाम्याने 2 दिवसीय यात्रेची मोठ्या जल्लोषात सांगता झाली आहे. श्री क्षेत्र Shingve Keshav या ठिकाणी असलेल्या श्री दत्तप्रभूंच्या स्वयंभू देवस्थानच्या ठिकाणी दर्शन घेणाऱ्या अनेक भाविकांना सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असल्याचा अनुभव वारंवार व्यक्त केला जातो. त्याचबरोबर रुग्णालयात उपचार करून देखील बरे न झालेले अनेक मनोरुग्ण व विविध व्याधींनी त्रस्त असलेले भाविक या ठिकाणी काही काळ वास्तव्य केल्यानंतर प्रकृतीत उल्लेखनीय सुधारणा जाणवत असल्याचे अनेक उदाहरणे सांगितली जातात. त्यामुळे देवस्थानने उभारलेल्या भक्तनिवासात वर्षभर भाविकांची सतत वर्दळ असते. Shingve Keshav देवस्थानचा समावेश शासनाच्या क वर्ग देवस्थानांमध्ये असल्याने अनेक विकास कामेही या ठिकाणी सुरू आहेत. यामध्ये जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार करून अत्याधुनिक आणि भव्य असे या ठिकाणी सुसज्ज मंदिर उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन देवस्थान समितीने केले आहे. दत्तभक्तांसाठी आध्यात्मिक, सांस्कृतिक व पारंपरिक उत्साहाचा संगम असलेला हा 2 दिवसीय Datta Jayanti उत्सव सोहळा यंदाही मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने श्रद्धापूर्वक उपस्थिती लावल्याबद्दल यात्रा समितीच्या वतीने व देवस्थान समितीच्या वतीने भाविकांचे आभार मानण्यात आले आहेत.
आज गुरुवार दिनांक 4/12/2025 रोजी आज Datta Jayanti आहे. त्या निमित्तानं सकाळी कावडीचं पाणी झालं, त्यानंतर महाअभिषेक झाला सकाळी, नंतर कावडीचा प्रोग्राम झाला, त्याच्यानंतर फराळ खिचडी आणि केळी आणि या ठिकाणी अनंत असे भक्त आलेले आहेत. आणि त्यानिमित्त आणि अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवार आणि या ठिकाणी अन्नदान चालू असतं. तसेच या ठिकाणी सर्व मुंबईहून रिटर्न आलेले आणि रोगी बरे होतात. त्या ठिकाणी त्यांचं कोणताही आजार असेल तरी ते या ठिकाणी दत्त महाराजांची सेवा केल्यानंतर त्यांना मेवा भेटू शकतो.
स्वयंभू गुरुदेव दत्तमूर्ती आहे, तर इथे जो आजार असेल काही तर तो पूर्णतः बरा होतो. इथली सेवा केल्यानंतर जे भाविक असतील तर त्यांना पूर्णतः त्यांचं एकदम दवाखान्यापेक्षा एकदम बरं वाटतंय. आणि दिवसेंदिवस इथं गर्दी पण होती फार भरपूर आणि खूप लांब लांबून पुन्हा मुंबई ठिकठिकाणावरून इथं भाविक येत आहेत, सेवा करतात, इथं राहतात वर्ष वर्ष, 6-6 महिने, 3-3 महिने, ज्यांची जशी भक्ती असेल तसं सेवा करून ते अगदी बरं होऊन इथून जातात आणि दरवर्षी इथं येतात.
मी कटारिया परिवार वांबोरी साधारण मागच्या 2 वर्षापासून इथं जुडलेलो आहोत. आम्ही मागच्या वर्षीची पंगत घेतली होती अन्नदानाची आणि यावर्षी घेतली आहे आणि परत पुढच्या वर्षीची पंगत आम्हीच घेत आहोत. आमचं भाग्य आहे का आम्हाला हे पंगत भेटत आहे आणि अन्नदानाची आम्हाला ही खूप चांगली सेवा आपल्यामुळे भेटते, त्याबद्दल मी तुमच्या पूर्ण बॉडीचे आभार मानतो.
स्वयंभू श्री गुरुदत्त देवस्थान येथे दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी प्रगट दिन सोहळा साजरा केला जातो. त्याचबरोबर Datta Jayanti देखील साजरी केली जाते. आपल्या दत्त देवस्थान येथे लांबून भाविक येतात. त्याचबरोबर ज्यांना दवाखान्याचाही उपचारानंतर काही गुण आलेला नाही तर ते असे भाविक इथे बरे होऊन गेलेत. अनेक असे अनुभव आलेले आहेत आम्हाला इथं. अनेक भाविकांचे आम्ही मनोगत ऐकतो. त्यांचे सर्व इथं दुःख व्याधी ज्या काही असतील ते सर्व दूर होतात. असं स्वयंभू आपले दत्त इथं साक्षात आहेत.
यात्रा कमिटीच्या वतीने चालू वर्षीची यात्रा अतिशय सुंदर प्रकारचे नियोजन यावर्षी यात्रा कमिटीने केलेलं आहे. सकाळी पहाटे 4 वाजता अभिषेक झाला. अभिषेकानंतर कावडी मिरवणूक अतिशय सुंदर प्रकारची झाली. त्यानंतर दुपारी महाआरती झाली. दुसऱ्या दिवशी सायंकाळी 8 वाजता या ठिकाणी कलाकारांच्या हजऱ्या आयोजित केलेल्या आहेत आणि 4 वाजता या ठिकाणी जंगी असा हंगामाचं नियोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावेळी वर्षी अतिशय सुंदर प्रकारचं यात्रा कमिटीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या आणि मंदिर जीर्णोद्धाराचं हे काम अतिशय प्रगतीपथावर आहे. पुढील वर्षी याही पेक्षा जास्त प्रकारे आपण या यात्रेचं नियोजन करणार आहोत आणि भरपूर भाविकांनी या ठिकाणी येऊन यात्रेची शोभा वाढवली. दत्त देवस्थानमध्ये अभिषेक केले आणि भरपूर अशा प्रकारचं सगळं खिचडीचं वगैरे सगळं नियोजन अतिशय यात्रा कमिटीने, गावकऱ्यांनी केलं. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
Shingve Keshav येथील आमच्या गावचे आणि ग्रामस्थ सगळे या ठिकाणी ग्रामपंचायत व सोसायटी सदस्य आणि इतर ग्रामस्थ Datta Jayanti उत्सवामध्ये सगळे एकत्र या ठिकाणी गावामध्ये एका विचाराने उभा राहतात आणि ही संगती ही फार पूर्वीची आहे. 31/10/1963 साली आमच्या गुरुदेव दत्त देवस्थानची स्थापना झालेली आहे. त्या वर्षापासून आमचे Datta Jayanti हा दिवस मोठा आनंदाने उत्सवाने आम्ही साजरा करत आहोत. त्याप्रमाणे आमच्या गावची कावडी मिरवणूक व पालखी सोहळा, गावातील भजनी मंडळ आणि सर्व एकत्र येऊन छबीना व जे काय असेल ते धार्मिक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा करतात. या ठिकाणी बहुसंख्येने येणारे जे भाविक आहेत हे स्वयंभू देवस्थान न घडवलेलं आणि न बसवलेलं असे आमचे हे साक्षात भगवान दत्त महाराज या ठिकाणी केशव शिंगवे या गावामध्ये हे प्रगट झालेले आहेत. तरी आमच्या गावच्या सगळं नागरिक आणि येणारे भाविक फार आनंदाने Datta Jayanti उत्सव साजरा पार पाडतात.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येत आहे. सकाळी अभिषेक झालेत. भाविकांसाठी मोफत पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि फराळ दिवसभर चालू आहे. भरभरून असा प्रतिसाद आहे. उत्तम प्रकारे आमच्या कमिटीने या कार्यक्रमाचं, यात्रेचं नियोजन केलेलं आहे. सालाबादप्रमाणे मिरवणूक, छबिना, हगामा याचं आयोजन केलेलं आहे.
श्री स्वयंभू दत्त देवस्थान यात्रोत्सव निमित्त ग्रामपंचायतकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करण्यात आलेली होती. गावामध्ये सर्व स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर पाणी पुरवठा व्यवस्था, स्ट्रीट लाईटची व्यवस्था, सर्व यात्रेचं नियोजन ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि सर्व यावर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी भेट देत आहेत. तालुक्यामधलं एक अग्रेसर असं देवस्थान नावारूपास येत आहे. मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम ग्रामस्थांच्या मदतीने यात्रा समिती करत आहे. सर्व भाविकांनी या यात्रेमध्ये सहभाग घेऊन 2 दिवस सर्व ग्रामस्थ आणि महत्वाचं म्हणजे या यात्रेचं वैशिष्ट्य असं सर्व ग्रामस्थ मिळून बैठक घेऊन यावर्षी डीजेला बंदी करण्यात आलेली आहे. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय या ग्रामस्थांनी सर्व एकोपाने घेतलेला आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामधून गावामध्ये सर्व वादविवाद मिटवण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. यात्रा समितीच्या वतीने सर्व समाज एकत्र येऊन हा यात्रा उत्सव मोठ्या गुण्यागोविंदाने आणि धार्मिक वातावरणामध्ये साजरा होत आहे. सर्व दत्त भक्तांना मी Datta Jayanti निमित्त माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने, मान्य सरपंच, उपसरपंच, सर्व संचालक मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने आनंदाने पार पडत आहे. कमिटीने आणि पूर्ण गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन आयोजन केलेले आहे. या निमित्त यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना गावकऱ्यांतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.